नमस्कार शेतकरी मंडळी, आज गुरुवार अकरा जानेवारी लासलगाव बाजार समितीमध्ये लाल कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. मंडळी, आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजे भाव पोहोचवत आहोत. दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. तसेच आमचं फेसबुक पेज हॅलो बळीराजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. आज सकाळी दहा वाजेपर्यंत आलेल्या अपडेटनुसार आज लासलगाव बाजार समितीमध्ये एकोणीस हजार एकशे पासष्ट क्विंटल लाल कांद्याची आवक झाली. या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार नऊशे एकोणीस रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार आठशे रुपयांनी झाली. आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव आठशे रुपये मिळाला. मंडळी, हे सकाळच्या सत्रातील अपडेट आहेत. या दुपारनंतर वाढ किंवा घसरण होऊ शकते. काल बुधवार लासलगाव बाजार समितीमध्ये एकूण नऊ हजार तीनशे पन्नास क्विंटल लाल कांद्याची आवक झाली होती. या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार नव्याण्णव रुपये मिळाला होता, तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार नऊशे रुपयांनी झाली होती. काल लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव एक हजार रुपये मिळाला होता. असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.